हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त आहे ना? तर मी पण मस्त आहे. तर आज संडे होता म्हणून जरा आरामात उठले, पण आरामात उठण्याची शिक्षा आहे ना ही आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाही. तर आज संडे होता म्हणून मी विचार केलेला की आज आपण काहीतरी मस्त नॉनव्हेज बनवायचं आणि खायचं, कारण उद्यापासून सुरू होणार आहे मार्गशीर्ष महिना. म्हणून मी विचार केलेला आज खायचं आणि मग पुन्हा महिनाभर मी काही नॉनव्हेज खात नाही. तर उठले नंतर मग आपलं थ्री सिक्स्टीच्या स्पीडने घरातले कामं आवरले, कारण आज संडे होता आणि डान्स क्लास पण होता. तर सगळ्या गोष्टी एकत्रच घडून आलेल्या होत्या, म्हणून थ्री सिक्स्टीच्या स्पीडने जेवढे जमतील तेवढे कामं आवरले. तसंच स संडेला ननंदबाई घरी असतात, त्यामुळे मग साफसफाईचे कामं ते करतात, किचनकडचे असतील ते मला आवरायचे असतात. तर माझ्याकडून जेवढे जमले मी तेवढे आवरून गेले आणि मग त्यानंतर मग मी नायराला क्लासमध्ये घेऊन गेले. पण उठल्यानंतर मला एक बॅड न्यूज भेटली की आजपासून खंडोबा नवरात्री सुरू होते, म्हणून आज नॉनव्हेज आपल्या घरात बनवायचं नाही आहे. तर मग मी विचार केला, माझा तर उद्यापासून मार्गशीर्ष लागणार होता, म्हणून मला आज तर काहीतरी चांगला मस्त बेत करायचा होता. पण मग ठीक आहे ना, समजून घेतलं. त्यानंतर मग मी क्लासला गेले. तर मी सकाळी फक्त मॅगी आणि चहा बनवलेली. थ्री सिक्स्टीच्या स्पीडने मला तेवढंच बनवायला जमलं, म्हणून मी तेच बनवलं होतं. पण अमावस्या असल्यामुळे पितरांना नैवेद्य दाखवायचं होतं, त्यामुळे मी सकाळी काही नाश्ता केला नव्हता, फक्त चहा पिऊन मी गेले होते. पण मॅगी मला येईपर्यंत तिचं काय झालं असतं हे मला ती मला जरा पण आवडत नाही, तेवढी थंड झालेली, म्हणून मग मी काय माझ्यासाठी ठेवू नका म्हटलं. तर मग मी आज सकाळी जेवण बनवलं नव्हतं, त्यामुळे मग मला आज दिवस माझा भजीपाव आणि रात्रीचा डाळ भात होता, तो मी मिक्स करून आहे ना थोडं गरम केलेला आणि तेच एकत्र करून गरम करून आणि त्याच्यावर घी टाकलेलं होतं. मग मी त्याच्यावरच दुपारी येऊन माझं जेवण संपवलं. त्यानंतर मग मी विचार केला आता चला नॉनव्हेज तर खायचं नाही आहे, आणि असं पण ठरलेलं होतं की आज आपल्याला खंडोबाच्या मंदिरात जायचं आहे, म्हणून मग दुपारच्या दुपारी आल्यानंतरच मग मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात केली. कारण मी विचार केला चला नॉनव्हेज तर खायचं नाही, मग आज पावभाजी बनवूया. येता येता भाज्या घेऊन आले होते, तसंच लगेच दुसऱ्या दिवशीची तयारी म्हणजे डब्याची, म्हणून ती पण भाजी घेऊन आले होते डब्याला देण्यासाठी. आणि मग मी आज आहे ना माझ्या मी खूप कंटाळलेले होते, कारण माझे कामं होई होईपर्यंत आहे ना मला क्लासहून येता येताच अडीच वाजले होते. त्यानंतर खाई पिईपर्यंत तर मला अगदी आहे ना साडेतीन झाले होते. त्याच्यानंतर थोड्या वेळ बसून मग मी पुढचे कामं सुरू केले, तर भाज्या साफ करता करता सहा वाजले. म्हणून मग मी आहे ना जास्त चॉपिंग, कारण पावभाजीमध्ये आहे ना सगळ्यात जास्त कापून भाज्या कापणं, हे काप ते काप हे काप ते काप, याच्यामध्ये जास्त वेळ जातो. पण आज मी आहे ना झटपटवाली पावभाजी बनवली, एवढी झटपटवाली ना तर आहे ना जी नवीन कोणी बनवणारं असेल ना ते पण एकदम परफेक्ट भाजी बनवू शकतं, आणि ते पण न कंटाळता, न तासन तास किचनमध्ये न उभं राहता, आपले दुसरे कामं करत करत देखील आपण ही पावभाजी बनवू शकतो. तर ह्या पावभाजीची लिंक, पावभाजीची डिटेल रेसिपी नक्की मी शेअर करणार आहे. तर तुम्हाला जर हवी असेल तर नक्की मला कमेंट करा, कारण हिवाळ्यामध्ये पावभाजी ही खूप जास्त बनवली जाते, पण ती ब काप भाज्या कापण्यामध्ये आणि किचनमध्ये आहे ना तासन तास उभा राहण्यामध्ये आहे ना सगळ्यात जास्त कंटाळा येतो. म्हणून आहे ना मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने स बनवलेली आहे, जेणेकरून जास्त मेहनत पण नाही, जास्त वेळ पण वाया घालवायचा नाही आणि आपले दुसरे कामं पण आपण त्याच्याबरोबर करू शकतो. तर तुम्हाला जर नक्की हवी असेल ना तर मला नक्की कमेंट करा, मी तुमच्यासाठी ना घेऊन येणार आहे डिटेल व्हिडिओ. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बघू नका. त्याचबरोबर जर तुम्ही माझे व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर नक्की फॉलो करा. त्यानंतर मग मी कुकरमध्ये भाजी लावली आहे शिजायला आणि त्याचबरोबर मी येऊन ना नायराचा अभ्यास घेतला, कारण नायराचे सध्या क्लास टेस्ट चालू आहेत, म्हणजे परीक्षा नाही आहेत, जे स्कूलमध्ये शिकवलं जातं त्याचंच रिव्हिजन घेऊन टेस्ट घेतात. तर मग काय हे काय आपल्याशिवाय अभ्यास करत नाहीत, त्यामुळे मग थोडं का होईना आपण आपला वेळ काढून त्यांना देणं गरजेचं आहे. तर आत्तापर्यंत आहे ना सात वाजले होते ह्या ह्या ह्याच्यापर्यंतच आणि मला मंदिरात पण जायचं होतं, त्यासाठी मग मला संध्याकाळी पण थोडा वेळ फ्री हवा होता जेणेकरून मंदिरात जाण्यासाठी. त्यानंतर मग ना मी नायराच्या केसांना तेल लावलं, कारण सकाळी केस संडेला केस सकाळी धुतले की मग मी संध्याकाळी मस्त तेल लावते. आणि खरं सांगू, जेव्हा मी नायराच्या केसांना तेल लावते ना तेव्हा तेव्हा मला आठवतं की जोपर्यंत आईच्या हातामध्ये केस असतात ना तोपर्यंत केस आहे ना खूप मजबूत आणि खूप वाढ असते त्या केसांना. जेव्हा तिच्या हातातनं केस बाहेर निघतात ना आणि आपल्या हातात येतात ना, आपण त्याची काळजी घ्यायला लागतो ना, जोपर्यंत आई काळजी घेते तोपर्यंत ते खूप म्हणजे खूप छान असतात केस. पण जसे आपण आपल्या केसांची काळजी घ्यायला लागतो ना तर त्या केसांची ना नक्की वाट लागते, असं माझ्या अनुभवातून तरी मला वाटतं. जोपर्यंत आई करते ना केसांची काळजी तोपर्यंत ते केस वाढतच राहतात, पण नंतर आहे ना त्याचा झाडू कधी बनतो ना हे आपल्याला कळत पण नाही. तर सोडा, तर नायराच्या केसांना मस्त असं तेल लावून घेतलं आणि मग ते काय सकाळी दोन वेण्या बांधायचे असतात. आणि हे बघा माझी झटपट अशी पावभाजी तयार झाली. तर याच्याबरोबर मी नायराचा अभ्यास घेतला, घराला झाडून वगैरे जे माझे कामं होते नाही तर ते करत करत मी पावभाजी बनवून झालेली आहे. तर पावभाजी बनवून झालेली आहे म्हणजे पावभाजीची भाजी बनवून झाली आहे. तर तुम्ही देखील आता आहे ना याच्यानंतर फक्त काय करायचं, दुकानात जायचं, पाव आणायचे, त्याला मस्त असं मनाला वाटेल मनसोक्त तेवढं बटर टाकायचं तव्यावर. त्यानंतर त्या पावांना त्याच्यामध्ये बुडवून म्हणजे त्यांना कापून घ्यायचं आणि मस्त असे तव्यावर गरम करून घ्यायचे. थोडासा वाटल्यास आहे ना बटर टाकाल ना तेव्हा त्याच्यामध्ये थोडासा पावभाजी मसाला टाका, थोडीशी भाजी टाका आणि मस्त असा पाव आहे ना त्याच्यावर गरम करून घ्या आणि गरम गरम पाव आणि पर गरम गरम भाजीबरोबर पावभाजी खा आणि मग मला सांगा की कशी लागली भाजी. तर माझं पावभाजीची भाजी बनवून झाली, पण माझे पाव काय आले नव्हते, कारण माझे आमचे माझे मिस्टर जे आहेत ते नाईट करतात, त्यामुळे मग ते झोपलेले होते आणि आज आम्हाला दुपारी घ्यायला पण आले होते, त्यामुळे ले झोपायला लेट झालं होतं. म्हणून मग मी विचार केला चला पुढचे माझे जे काम आहेत ते आवरून घेते, त्यानंतर मग बघूया पाव पाव आणण्याचं काय करायचं म्हणून. तर मग भांडी वगैरे हे करून घेतले आणि दोनच मिनटं मी फक्त भाजी सोडून आहे ना हॉलमध्ये गेले होते. जेव्हा म्हणजे लास्टला जे मी भाजी फोडणी देऊन पुन्हा मी जेव्हा टाकली ना भाजी पातेल्यामध्ये तेव्हा दोन मिनटं सोडून गेली. तर भाजीने किचनवर एवढं मला उड्या मारून मारून भाजी एवढं वेळ मला बघत होती की पूर्ण किचनचीच वाट लावून ठेवली. म्हणून मग माझं थोडंसं काम वाढलं, पण ठीक आहे, झा बाकीचं तर काय करायचं नव्हतं ना, म्हणून मग काही एवढं वाटलं नाही. मग मस्त किचन वगैरे पुसून घेतलं, भांडी वगैरे घासून घेतली आणि राहिलेलं होतं दिवाबत्ती. तर आज दिवाबत्तीला सगळ्यात जास्त लेट झालेला होता, कारण इतर कामं लेट झाली ना की मग त्याला पण लेट होऊन जातं. तर मस्त नंतर दिवाबत्ती करून घेतली आणि मग आम्ही ते उठले नव्हते म्हणून मग मी विचार केला आता किती वेळ वाट बघू. त्यानंतर मला पाव पण गरम करायचे म्हणून मग मी नायराला घेऊन गेले पाव आणायला. माझं जोडीदार तर तुम्हाला माहिती आहे, जब ये जहाँ पे हम होगे वहाँ पे ये भी होते हैं. तर मग <laughs> आम्ही दोघी गेलो पाव आणायला. तर पाव घेतले आणि मी थोडी हेल्थ कॉन्शियस आहे त्यामुळे मी जास्त पाव खात नाही आणि मी ऑलरेडी दुपारी पाव खाल्लं होतं म्हणून मी माझ्यासाठी ब्राऊन ब्रेड घेऊन आले होते. पण माझी लेक आहे ना, तिला तिथे घराजवळ एक पनीर सॉरी पनीर म्हणते पिझ्झाचं हे खुललेलं आहे. तर तिला आहे ना ते बघून बघून आहे ना तिच्या तोंडाला खूप चव येत होती, म्हणून तिने थोडं मस्का मारलेलं होतं. त्यामुळे मग तिच्या आत्याची फरमाईश होती की तिच्यासाठी पै पिझ्झा घेऊन या, म्हणून मग मी पिझ्झा घेण्यासाठी तिथे थोड्या वेळ बसले, कारण होम डिलिव्हरीचं आम्हाला माहिती नव्हतं त्यांचं काय प्रोसिजर आहे. म्हणून मग येता येता तर मी दोन पिझ्झा घेतले होते आणि दोनवर एक पिझ्झा आम्हाला फ्री भेटला. तर नंतर मग त्याच्यामुळे आमच्या पावभाजीची थोडीशी हे लागली वाट लागली, कारण खूप जास्त जेवण झालं होतं म्हणून मग आम्ही पावभाजी ठेवली आणि पिझ्झा जे होते ते संपवले, कारण बाहेरचं संपवावंच लागतं आणि घरातलं असेल तर आपण ठेवून नंतर खाऊ शकतो. त्यानंतर मग नायराचे कपडे आणि आत्तूचा ड्रेस पण दिलेला होता इस्त्री करण्यासाठी, तर ते पण मी घेऊन आले. येता येता दोन्ही कामं करून आले. खाली गेले की मग मी माझे जे असतात छोटे मोठे मोठे छोटे जे काही कामं असतील ते मी एकत्रच करून येते. आणि घरी येऊन मस्त असे ननंदबाई आणि मी पाव गरम केले. Bye bye.